तर त्या मावरा कौसाला गेले. सपना नाही का तुझ्या मावरा सपनान? बघ कसा शिवाजी महाराज झाला का आज. <laughs> बाबा बाबा बाबा.
खाऊन आलीस?
पितरांच्यासाठी केले बाबू ते, उद्या खात. चल झाली, उचल जरा. पातळ झाली ना, दाखव. अरे उचल रे, हल्लू हल्लू हातबीत मोरशील डाळीच्या नांदामध्ये. बाबा बाबा, एकदम स्पीडला गाडी आहे रे तुझी. <laughs>
उलटा घे उलटा.
बरोबर आहे असंच. बघा आता मस्त हे मिक्स करून घेते आणि सुगंध म्हणजे इतका जबरदस्त सुटला आहे ना. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे मंगळवार आणि आता दुपारचे झाल्यात 1:45. तर अजून जेवलं वगैरे नाही, फक्त चिन्मय जेवलाय. हे पण नाही अजून जेवायला आले, मोनिश पण नाही अजून आला, मी त्यांचंच वाट बघते. तर आता जेवून घेतोय, कारण की जोपर्यंत जेवत नाही तोपर्यंत पुढच्या कामांना तर माझी सुरुवात होणार नाही. आणि आता दुपारपासून रात्रीपर्यंत भरपूर असं मला काम आहे, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. कारण की उद्या पित्रा आहे, तर पित्रांच्यासाठी अजून सण वगैरे काही बनवलेले नाही आहेत. त्याच्यानंतर मला पुरणपोळ्या करायच्या आहेत. तर अजून मला काल्हेरला पण जायचं आहे. काल्हेरला अजून ते बरंच काय काय घ्यायचं आहे सामान, त्याच्यामुळे दुपारपासून रात्रीपर्यंत आता जे काय होईल ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चालते बा बमच्या त्यांचा बमच्या आहे कोपरचा बमच्या. जेवायला तुला अर्धा घंटा सुट्टी भेटले तर त्या मावरा कौसाला गेले. सपना नाही का तुझ्या मावरा सपनान? बघ कसा शिवाजी महाराज झाला का आज. <laughs> बाबा बाबा बाबा.
पाणी आणला होता दुसरा.
जेवण नाही भरलं ना पाणी? जेव जेव. खरं फोन करते फोन करते, फोन उचलायला पण टाईम नसते का तुला? किती वेळा फोन केला? तर आता इथे गहू टाकलेत सुकायला. आता थोड्या वेळात ना मस्त कडक ऊन येईल एकदम गॅलरीमध्ये. तिकडे ना ते याच्यावरती मस्त ऊन आहे आणि कोबा पण केलेला आहे, पण तिथे काय माहिती का कुत्रे येतात एकदम. कोण जा येऊन एखादं कुत्रावर जायचं सुसू वगैरे करून गहूवरती, म्हणून आता इथे गॅलरीमध्येच ठेवल्यात. येईल आता ऊन तिथे पण. अर्धा एक घंटा जरी सुकले ना तरी कडक होतील एकदम. चला आता जेवण वगैरे सगळं आवरलं आहे माझं. मोनिश नाही जेवला, मोनिश काहीतरी खाऊन आलं आहे, तर तो बोलला मी थोड्या वेळाच्या नंतर जेवेन. हे तर अजून आलेच नाही. भांडे घासून घेते, झाडू मारून घेते हॉलमध्ये लगेच आणि मग करंजा आणि शंकरपाळ्या करायला घेते आणि एकीकडे आता डाळ हे करते, भिजत ठेवते. शंकरपाळ्या आणि माझे करंजा होईपर्यंत डाळ मस्त फुगेल पाण्यामध्ये आणि मग संध्याकाळी सगळं आवरलं ना की त्याच्यानंतर मग पुरणपोळ्या बनवायला घेईल. माझं कान ना इतका दुखतोय, काय झाले काय माहिती, रात्रीपासून कान दुखतोय माझा. तर रात्री ना यांना थोडंसं औषध टाकायला सांगितलेलं, तर थोडं बरं वाटलं, पण आता पुन्हा कान दुखायचं चालू झालेलं आहे. तर मंडळी, आता भांडी पण घासून घेतली, सगळं किचन क्लीन केलं आहे, हे बघा. आणि आता मी घेते करंज्यांचं सारण करून. भरपूर प्रकारचं सारण बनवतात करंजीमध्ये भरण्यासाठी, पण मी रव्याच्या करणार आहे, कारण की पितरांना खास तर रव्याच्याच करंज्या लागतात त्याच्यामुळे. तर चला, आता इथे तूप पण गरम करून ठेवलं आहे मी आणि आता रवा भाजून घेते तुपामध्ये करंजीचं सारण बनवण्यासाठी. त्याच्यानंतर लगेच शंकरपाळीचं पीठ मळून ठेवणार आहे. आणि आता इथे पोळ्या बनवण्यासाठी पण डाळ ठेवले पाण्यामध्ये भिजत. हे एक दोन पदार्थ होईपर्यंत चण्याची डाळ पण मस्त पाण्यामध्ये भिजेल. सो चलो आता. आणि दुपारच्या आता बरोबर 2:45 झालेले आहेत आणि आता मी सण बनवायला सुरुवात केलेली आहे दुपारी 2:45 वाजता. आता बघूयात किती वाजता होतं आहे ते माझं करून. सो चलो आता. आता रव्यामध्ये तूप घातले. आता कमी गॅसवरती रवा आधी भाजून घेते. रवा असा मस्त फुलला पाहिजे. आणि हे बघा, आता इथे रव्याचा रंग बदललेला आहे, मस्त असं लालसर झालेला आहे आता रवा आणि मस्त फुलला आहे सुद्धा बघा. तर आता करंजीच्या सारणामध्ये टाकण्यासाठी इथे मी खोबरा घेतला आहे मस्त किसून. आता तो थोडासा तव्यावरती परतवणार आहे, कारण की खोबरा ठेवलेला मी फ्रीजमध्ये आणि थोडंसं कडक झालेलं आहे त्याच्यामुळे. तर बरं छान असं परतवते याच्यावर आणि मग मी मिक्स करते. हे बघा, आता करंजीच्या सारणामध्ये काजू बदाम कापून घेतल्यात आणि थोडेसे मनुका टाकल्यात आणि आता विलायची पूड आणि जायफळ पूड टाकते. आता इथे खोबरा ठेवला आहे मी गरम करायला मस्त. चला, आता खोबरा पण घालायचा आहे आपल्याला याच्यामध्ये. आणि आता साखर घालायची आपल्याला. तर आता शेवटला याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं दूध. मी आता हे करंजा एकदम थोड्याशा बनवायला घेतल्या म्हणून मी याच्यामध्ये दूध घातलं आहे. तुम्हाला जर खूप जास्त बनवायचे असतील, म्हणजे खूप दिवस टिकवायसाठी जर तुम्हाला बनवायचे असतील, तर तुम्ही याच्यामध्ये दूध बिलकुल घालू नका, तुपाचा वापर थोडं जास्त करा. मग आता मी याच्यामध्ये तूपसुद्धा घातलं आहे आणि दूधसुद्धा घातले. दूध का घातलं आहे? तर दूध जर आपण सारणामध्ये घातलं ना मंडळी, तर आपल्या करंज्या एकदम कुसकुशीत होतात, एकदम आमच्या आगरी भाषेमध्ये बोलायचं झालं तर ठिसूळ असा. तर आता हे मस्त मिक्स करून घेते.
तर आता तुम्ही सांगाल, पितरांना करंज्या बनवायला घेतल्यात तर एवढ्याशाच घेतल्यात. तर हो मंडळी, आता याच्यात पण 20 ते 25 करंज्या होणार. पण मी जास्त का नाही बनवायला घेतल्या माहिती आहे का? कारण की गणपतीमध्ये पण बनवलेल्या, पण आमच्या घरामध्ये मोनिश आणि हे जास्त गोड पदार्थ खात नाहीत आणि त्यांना करंज्या, शंकरपाळ्या हे काही वस्तू आवडत नाहीत. फक्त यांना पुरणपोळी आवडते. मोनिशला तर आमच्या पुरणपोळीसुद्धा नाही आवडत, तो गोड पदार्थ कोणताच खात नाही. तर मग ते बनवून खराब होऊन फेकून देण्यापेक्षा कमीच बनवलेलं बरं. तर या साबणाच्या पण 20 ते 25 करंज्या होतील, इतके आम्हाला भास होतील. तर चला आता हे बघा, आता मस्त हे मिक्स करून घेते. आणि सुगंध मंडळी इतका जबरदस्त सुटला आहे ना, तरी पण याच्यामध्ये चारोळ्या नाही आहेत, चारोळ्या आता संपलेल्या आहेत त्याच्यामुळे, नाही तर चारोळ्यासुद्धा घालतात याच्यामध्ये. तुमच्याकडे काय पिस्ता वगैरे असेल तर तुम्ही पिस्ता पण घालू शकता. आता आमच्या आगरी समाजातील लोकांना तर माहिती आहे करंज्या कशा बनवायच्या, पण इतर समाजातील जी मला माझे व्हिडिओ पाहतात तर त्यांच्यासाठी मी सांगितलं सारण कसं तयार करायचं ते. ओके, चला आता हे छान मस्त मिक्स करून घेते आणि मग हे झाकून ठेवून देते. तर चला आता करंजी बनवण्याचा सारण तर आपलं रेडी झालेलं आहे. मी आता शंकरपाळीचं पीठ मळून घेते. सो चलो, तर आता इथे शंकरपाळी बनवायला घेते मी. शंकरपाळी बनवण्यासाठी इथे रवा घेतला आहे आणि मैदा घेतला आहे. रवा मी भाजून नाही घेतला, असाच कच्चाच रवा घेतला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे इलायची पूड आणि जायफळ पूड. मी करूनच ठेवलेली आहे मंडळी, म्हणजे कसं जेव्हा आपल्याला कधी गरज लागते तेव्हा आपण पटपट करू शकतो. तर आता हे मस्त मिक्स करून घेते एकत्र. तर आता छान मिक्स केलं आहे. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत साजूक तूप. चला आता तूप घातलं आहे ना, आता आपण मिक्स करून घेऊयात पुन्हा. तर आता मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत साखरेचा पाक. साखरेचा पाक नाही, म्हणजे पाण्यामध्ये साखर टाकून ती विरघळून घेतलेली आहे आणि त्याच पाण्याने आता आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर तुम्ही याच्यामध्ये पिठी साखर जरी घातली तरी चालेल, पण मी साखरेचं पाणी करून घेतलेलं, पिठी साखर माझ्याकडे बनवलेली नव्हती म्हणून. चला आता हे सगळं व्यवस्थित मळते आणि झाकून ठेवते. जो आपला रवा आहे ना तो मस्त फुलणार याच्यामध्ये लगेच. झाकून ठेवते आता अर्ध्या घंट्यासाठी. अर्ध्या घंट्यामध्ये मस्त फुलणार रवा आणि मैदा. तर मंडळी आता मस्त चाय प्यायला घेतलेला आहे. आता चाय पिऊन झालं की लगेच मग करंज्या आणि शंकरपाळ्या बनवायला घेते. आणि आता एकीकडे डाळ शिजायला ठेवलेली आहे मी पुरणपोळी बनवण्यासाठी. तर चिन्मय आज मला मदत करणार आहे. आता चिन्मय कामावरून आला आहे, तर चिन्मय मला मदत करणार आहे. तर तो बोलला आधी मला चाय दे, चाय पिऊन झालं की मग आपण दोघंजण मिळून करूयात ना चिन्मय.
इधर देखो. नाही बोलते, नाही बोलते. या मंडळी, चहा पिण्यासाठी तुम्ही पण. काल्हेरला जाणार होती, तर आता काल्हेरला मी जाणार नाही, कारण की हे गेलेत बाहेर ना, तर हे बोलले येताना मी सगळं घेऊन येतो, तू आता जाऊ नको. माझ्या लकू बाबुडी, आज कसं मस्त झाला माझ्या पोरगा, सगळं काऊ बिऊ खाऊन मोकळा झाला ना बाबू, ना पिल्लू. चला, आता घेतात शंकरपाळ्या लाटाला. एकीकडे शंकरपाळ्या तळायला घेतल्यात. हे बघा, इथे एवढ्या तळून झाल्यात आणि आता एवढ्या तळायच्या बाकी आहेत. तर डाळीला आता गुळामध्ये शिजवायला घेतलेली आहे. आणि एक तर मला तर वाटतं आज सगळ्या ताई बिझी असतील प्रत्येकाच्या घरामध्ये, कारण की उद्या सर्व पित्रे अमावस्या असल्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये पित्रा साजरी केली जातील. कोणाचे आई वडील वारलेले असतात, कोणाचे आजी आजोबा वारलेले असतात, तर कोणी ना कोणीतरी वारलेलं असतं आपल्या घरामध्ये, तर त्यांच्या नावाने पित्रं घातली जातात. तर सगळ्या ताई बिझी असतील. कोणी करंजा करत असेल, तर कोणी शंकरपाळ्या करत असेल, तर कोण काय करत असेल. आपली चिंबोरी बघू ना, मराची चिंबोरी. अ बाय चिंबोरी, हां जिवंत आहे, जिवंत आहे चिंबोरी, जिवंत आहे. ए डाळ आणू का वाटायला? चल. हे बघा, आता इथे चिन्मयने मला मस्त डाळ वाटून द्यायला घेतले. चिन्मय वाटते ना, उचल कसं हे उचल, झाली उचल जरा, पातळ नाही झाली ना, दाखव. अरे उचल रे, हल्लू हल्लू हातबीत मोरशील डाळीच्या नांदामध्ये. बाबा बाबा, एकदम स्पीडला गाडी आहे रे तुझी. <laughs> झाली पण आऊ चित्रली आता वाटाची, जाम स्पीडला गाडी आहे तुझी. ओ हो हो हो, कर कर. चला ना, आता मी घेतल्या तिथं मंडळी करंजा बनवायला. हे बघा, आता दोन तर झाल्यात बनवून, आता ही तिसरी घेतली बनवायला. सो चलो, अजून इतका पुरण आहे, इतका पुरण मला संपवायचं आहे करंजा बनवून. आणि तुम्हाला इथे पीठ दिसत असेल मळून ठेवलेला, पोळ्यांचं पीठ आहे. अजून पोळ्या बनवायच्या आहेत मला, पण त्याच्या आधी बरं जेवून घेते, कारण खूप जोराची आता भूक लागली आहे. फक्त भात आणि अंड्याची भुर्जी बनवलेली आहे. तर या मस्त तुम्ही पण जेवायला. हे बघा, चिन्मय पण जेवायला बसले तिकडं. तर मंडळी, आता रात्रीच्या बरोबर 12 वाजून 25 मिनटं झालेली आहे आणि आता आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि आता फ्रेश वगैरे झालेली आहे. आता झाडलोट करून घेते आणि भांडी घासायची आहेत, अजून भांडी नाही घासली, ते सगळं आवरते. त्याच्यानंतर मग पुरणपोळ्या बनवायला घेते. जर आता नाही पुरणपोळ्या बनवल्या ना रात्री, तर उद्या सकाळी काय मला वेळ भेटणार नाही पुरणपोळी बनवायला, कारण की जेवण बनवता बनवताच माझे 9 वाजून जातील आणि मग लवकरच थोडं कावकाव करायचं आहे आम्हाला, नाहीतर मग लेट झाल्यावरती कसं माहिती आहे ना, ते कावळे पण येत नाही आणि मग खात पण नाही असं.
तर जितकं लवकर माझं आवरेल ना तितकं लवकर आम्हाला पितरांना कावकाव घालायचे. तर चला आता जेवलोय मस्त. लकी काय आता बाबू, काय आता झोपायचे बाबू? आता रात्रीचे 12:30 वाजले पिल्लू. अरे तुला सोडू का? सोडू जरा, सोडू तुला? खेळतो तू? सोडला ना तर किचनमध्ये जे जे काही बनवून ठेवले ना ते आधी पहिले खाईल, त्याच्यानंतर मग खेळायचं काम करेल तो. <laughs> काय सुसू आली का? चल सुसू करायला जाऊ, चल चला. हां सुसू आली त्याला, सुसू <laughs> सुसू आले बघा, उड्या मारतोय कसा. चला इथेच करा, तर इथेच कर, रात्र पडले जाम. हे बघा किती अंधार आहे मंडळी, आणि रातकिड्यांचा आवाज इतका येतोय ना, येतोय का तुम्हाला रातकिड्यांचा आवाज? कर रे पांडू, सुसू कर, चल कर, इथेच कर, मी सकाळी ओटा धुवून काढणार आहे, कर. सोनू चल चल सुसू करू, चल ये, चल इकडे इकडे चल. झाली लगेच झाली. हां म्हणजे तुला केलाच आहे आता असा. हां तुला केलाच आहे बाबू. रात्रीचे बाबू आता 12:30 12:45 व्हायला आलाय, आता झोपायचं पिल्या. चला आता झोपायचे, चला. काय शोधतंय काय माहिती रात्री. हे बघा इथे आपल्या करंज्या झाल्यात आणि थोड्याशा पुऱ्या बनवल्यात मी त्याच पिठाच्या लगेच. आणि आता ह्या शंकरपाळ्या झाल्यात तळून, आणि इथे पुरणपोळीसाठी डाळ वाटून ठेवले, तर आता पुरणपोळ्या करायला घेते. तर मंडळी आता मला एवढं किचन अजून आवरायचं आहे आणि 12:30 झालेले आहेत बरोबर. तर चला सगळं आधी किचन क्लीन करते, त्याच्यानंतर मग पुरणपोळी बनवायला घेते. बाबुडी झोपायला चला, झोपायला झोपायचं बाबू आता. ये बाई इकडे ये, इकडे झोपायला ये, इकडे ये बाई इकडे इकडे, याच्यावर ये, याच्यावर झोप, याच्यावर झोप, झोपा याच्यावर. आता काय कुठे सुसू गेली बघा, तंगरीवरती करून कुठे सुसू गेली बघा. हां तुला सोन्यासारखं तुला मी बाहेर नेलता ना. चल झोपायला इकडं, चल चल तिकडे झोपायला चल, मार खाशील आता, चल तुझ्या जागेवर झोपायला. बघ आता वरती कुठं आता गेला, तर मोनिशला त्रास द्यायला गेला, मोनिशाला हाकलेला आता.
एक वाजले,
एक वाजले
दुपारचे एक वाजले,
दुपारचे, म्हणजे भातचा दुपारचे. किचन पुसून घेता हो, भांडी तर घासून दिली आणि अजून पोळ्या वाट बघता तिकडे माझ्या.
खाऊ ना लगेच.
हां पितरांच्यासाठी केले बाबू ते, उद्या खात.
घे. तू आडवा आला का नाही मध्येच?
माझ्या हाताला लावलं.
ते हिरोईनच्या तोंडावरती भरला होता गरम गरम. बाबा बाबा, टाकीची टाकले. हो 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 हो, भाई साहब, ये क्या हो गया? तर मंडळी, आता माझ्या पुरणपोळ्या बनवून झालेल्या आहेत. तर तुम्हाला दाखवते वाजल्यात किती ते. हे बघा, बरोबर मध्यरात्रीचे 2 वाजलेले आहेत. आता फक्त उद्या जेवण वगैरे बनवायचे आहे पितरांना तेवढंच. तर हे बघा, इथे मस्त पुरणपोळ्या झालेल्या आहेत. आता या थंड होईपर्यंत मला थांबावं लागेल. आता जे 5 प्रकारचे सण मला बनवायचे होते ना, ते बनवून माझे झालेले आहेत. आणि आता फक्त उद्या जे जेवण वगैरे बनवायचं आहे ना, तेच राहिलं आहे. बाकी आता सगळं आवरलेलं आहे. आणि आता उशीर पण खूप जास्त झाला आहे. 2 वाजून आता 5 मिनटं व्हायला आलेत बरोबर. आणि चिन्मय पण झोपला. तो कधीपासून बोलत बसलेला माझ्यासोबत, म्हणजे टाईमपास व्हावं म्हणून, तर तो पण जाऊन <laughs> झोपला आता. तर आता हे सगळं डब्यामध्ये पॅक करून ठेवते, करंजा वगैरे पुरणपोळी वगैरे सगळं पॅक करून ठेवते डब्यांना. आणि मग मी पण झोपते आता, कारण की पुन्हा सकाळी सकाळी 5-5:30पर्यंत उठावं लागेल पितरांचं सगळं जेवण वगैरे बनवायला. तर आता करते मी व्हिडिओचा एंड. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.